हॅलो गाईज, तर आता आपण शिकणार आहोत की फर्स्ट स्टार्टिंगपासून कशा रेषा किंवा स्टार्टिंग कशी करायची आहे मेहंदीसाठी. तर मी पट्टी आणि पेन्सिल घेतलेली आहे, त्यानुसार मी रेषा टाकून घेते. मला हवे तसे ब्लॉक्स करणार आहे मी. तर ते ब्लॉक्स कसे करायचे ते तुम्हाला मी दाखवते. ब्लॉक्स करताना पेपरच्या किंवा बुकच्या चारी बाजूला रेषा तर तुमच्या पहिल्या पाहिजेच. त्यानंतर तुम्हाला हवे त्यानुसार छोट्या छोट्या लाईन्स डबल डबल करून घ्या, जेणेकरून ह्या ह्या साईडचं वर्क इकडे मर्ज नाही होणार म्हणून. इंच वगैरे असं काही ठरलेलं नाहीये. तुम्ही जेवढे छोटे ब्लॉक्स काढाल तेवढं तुम्हाला सोयीस्कर होणार आहे डिझाईन काढण्यासाठी, जे पण तुम्ही वर्क करणार आहात. त्यासाठी आधी तुम्हाला सुरुवातीला मी सुरुवातीपासून दाखवते गाईस, सो पहिल्यापासून नीट बघा. जेव्हा जेव्हा तुमचं चेक्स पॅटर्न, इंडियन पॅटर्न, जेव्हा मी तुम्हाला सांगेन की चौकोन हा भाग टाकायचा आहे, तुम्हाला अशाच प्रकारच्या रेषा टाकायच्या आहेत न विसरता डबल, किंवा तुम्ही ह्याचा ह्याचा उपयोग जेव्हा जिकडे जिकडे करणार असाल तेव्हा तुम्हाला इझिली हा वर्क होऊ शकतो. अगेन सेम मी आडव्या रेषा पण मारणार आहे डबल डबल, म्हणजे माझे प्रत्येक ब्लॉकमधली डिझाईन ही परफेक्ट असणार आहे. तुम्हालाही दिसायला सोपं जाईल, ओळखायलाही सोपं जाईल. शेवटची मी रेष इकडे टाकत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्या रेषा टाकून झालेल्या आहेत. तर ज्याला कोणाला समजत नसेल की मी कशा पद्धतीने रेषा टाकायच्या, तर हे असे ब्लॉक्स टाकायचे. ठीक आहे, आता मी तुम्हाला एक सांगते अंदाजे रफमध्ये की मी चार इंच आणि उभे चार इंच, उभे पण उभे साडेतीन इंच आहे माझा चौकोन आणि आडवा साडे सॉरी चार इंच आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे इथे इंच असं काही ठरलेलं नाहीये किंवा नाही इंचच्या प्रमाणे गेलात तरी चालतं. फक्त तुम्हाला मी जी डिझाईन काढून दाखवणार आहे ती मात्र काढताना तुम्हाला फिनिशिंगची खूप गरज आहे. तर मी सुरुवात करत आहे, नीट बघा. आता मला ह्या चौकोनमध्ये काम करायचं आहे, बरोबर. तर ह्या चौकोनमध्ये काम करायच्या आधी तुम्ही जर उजव्या हाताने काम करत असाल तर तुम्हाला डावा हात एक्झॅक्टली त्या चौकोनच्या खाली ठेवायचा आहे असा, आणि त्याच्यावरती आपला उजवा हात असणार आहे. त्यानंतर ह्या रेषेपासून ते खालच्या रेषेपर्यंत अशी तार घ्यायची, म्हणजे एवढं तुम्हाला प्रेसिंग करायचं आहे की तुमची तार येईल अशी तुम्हाला लाईन ड्रॉ करायची आहे.
असं कोन वरती उचलून तार घेतल्याने तुम्हाला तुमच्या रेषेची कंटिन्युएशन समजेल की किती मला प्रेस करायला पाहिजे तर माझी रेष कंटिन्यू येणार आहे, स्ट्रेट येणार आहे न चुकता. त्याच्याने तुमचं प्रेसिंग कंट्रोल समजून जातं की मला किती प्रेसिंग ठेवायचं आहे. माझा कोन, जर तुमच्या कोणाची स्मूदी जर जाड झाली असेल तर ते पण तुम्हाला समजून जाईल, जर तुमच्या कोणाची स्मूदी पातळ झाली असेल तर ते पण लाइनिंगमध्ये समजून जाईल. आता माझी ह्या साईडला रेष तुटलेली आहे, तर आपण खाली वर न करता जिथे तुटली आहे तिथून फक्त वरून खाली यायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रमाणे आपल्याला ह्या तारे सकट लाईन मारायच्या जेणेकरून त्या स्ट्रेट येतील. इथून पुढे जेव्हा जेव्हा तुम्ही तार काढाल तेव्हा तेव्हा तुम्हाला लाईन काढाल तेव्हा तेव्हा तुम्हाला तारेची गरज असणार आहे. तर लक्षात ठेवा, लाईन टाकताना तार ही अशी आली पाहिजे स्ट्रेट. तुटत असेल तर अगेन त्याच्यावरून आपण टाकू शकतो. अशा प्रकारे आपल्याला क्लीन वर्क करायचंय. सेम आता मला आडव्या रेषा करायच्या आहेत. जर तुमच्या उभ्या रेषा प्रॉपर येत असतील तर तुम्ही आडव्या रेषेकडे वळू शकता. जर तुमचा कोन होममेड असेल, घरगुती बनवलेला असेल तर त्याला पुसताना प्रत्येक वेळेला पुसत राहायचंय. ठीक आहे, त्याला नख नाही लावायचंय, कारण की ही होममेड मेहंदी असल्या कारणामुळे स्मूदी ही फ्रेश आहे, कुठेही अडकत नाहीये. पण तरीही असं तो समजा तुमचा कोन अडकत असेल तर फक्त पुसायचा प्रयत्न करा. हे प्लास्टिक सुद्धा झिरो नंबरचं असल्यामुळे नख लावल्याने ते निघू शकतं तुटून, त्यामुळे आम्ही ह्या कोनाला किंवा ह्या प्लास्टिक पेपरला नख नाही लावत. तर जोपर्यंत तुमची लाईन ही अशी प्रॉपर स्ट्रेट येत नाही तर तिथपर्यंत तुम्हाला करत राहायचंय, नॉट की तुम्हाला एक एकच बॉक्स करायचा आहे. तर खूप सारे बॉक्स करा जोपर्यंत तुमची लाईन माझ्यासारखी येत नाही, माझ्यासारखी विदाऊट डॉट न तुटता कंटिन्यू येत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला हे वर्क करायचं आहे. अशा पद्धतीने लाइनिंग टाकायचे आहे. त्यानंतर झिगझॅग लाईन, मोठे झिगझॅग. आता झिगझॅग लाईन देताना तुम्हाला तारेची गरज नाहीये, तुम्ही खाली टेकवून घेऊ शकता. हे मोठे झिगझॅग आहे. फक्त ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये यायला पाहिजे हा प्रयत्न करायचा. अशा पद्धतीने आता माझी ही मोठी झिगझॅग झाली आहे. आता मला सेम झिगझॅग करायचे पण छोटीवाली, अशा पद्धतीने.
असा हा पूर्ण बॉक्स करायचा आहे तुम्हाला. त्याच्याने तुमच्या हाताला वळण मिळेल की पुढे जाऊन तुम्हाला मेहंदीचं जे काम करणार आहात त्या कामामध्ये तुम्हाला वळणदार लागणार आहे. त्यामुळे मुवमेंट्स समजतील की आपण कशा प्रकारे मुवमेंट्स करायचे आहेत. तर माझे झिगझॅग पण झालेले आहेत. आता मला टाकायचे तिरकस रेषा, म्हणजे असे तारेसकट. जिकडे जिकडे लाईनचा पोर्शन येईल तिकडे तिकडे तुम्हाला तारेचा वापर करायचा आहे. तार घेतल्याने तुमचं वर्क मस्त होणार आहे, स्ट्रेट लाईन पडणार आहे सरळ, त्यामुळे तार हे कंपल्सरी घ्या. अशा प्रकारे. आता आहे सेम तिरकस रेषा पाहिजे अशा. हे चारी बाजूने करण्याचा हेतू हेच आहे की उद्या किंवा तुम्हाला पुढच्या ज्या स्टेप्स आहेत, पुढचे जे स्टेप्स आहेत ते सर्व तुम्हाला कोणत्याही प्रकारचे मी दिले ते तुम्हाला इझिली वर्क करता यावे, सुलभ पद्धतीने काढता यावे, याकरता हे सर्व स्टेप्स आहेत जे तुम्हाला फॉलो करायचे आहेत. अशा पद्धतीने हे वर्क असणार आहे. नंतर आपल्याला साईडला आपण वर्तुळ काढणार आहोत. वर्तुळ काढताना दोन्ही बाजूचा वापर करू शकता, जसं मी इकडे अर्धा आणि इकडे अर्धा घेतला त्या पद्धतीने. वर्तुळ काढताना छोटा मोठा चालेल, फक्त एवढंच की तो प्रॉपर शेपमध्ये असला पाहिजे. वन टाइममध्ये घेण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्हाला सवय झाली असेल काढून काढून तर तुम्ही वन टाइममध्ये तो कंप्लीट करू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे. नंतर आहे आपल्याला काढायचा आहे हा चौकोनमध्ये दाखवते तुम्हाला. लाईन टाकायची आहे आणि वरच्या साईडने तुम्हाला असे छोटे छोटे गॅलप्स टाकायचे आहेत. हे जे मी साखळी टाकते ते टाकताना एकदम हळूहळू जायचे, कारण की जे एक लेवलला असतील तर ते बघायलाही सुंदर वाटतात. एकदम हळूहळू जा.
अशा पद्धतीने साखळ्या टाकायच्या आहेत. ह्या साखळ्यांना आपण गॅलप्स, स्कॅलप्स आणि हम्प्स अशा तीन नावाने ओळखले जाते. तर तुम्हाला जे नाव इझी वाटेल ते नाव तुम्ही त्याला कॅरी करू शकता. मला गॅलप्स हे इझी वाटतं म्हणून मी गॅलप्स बोलते. तर तुम्हाला हे अशा पद्धतीने हे पूर्ण बॉक्स फिल करायचं आहे. सेम तुम्हाला लाईन टाकून खालच्या दिशेने गॅलप्स टाकायचे आहेत. ट्राय करायचं आहे तुम्हाला की एकसारखे येण्यासाठी, जर येत नसतील ते येईपर्यंत पूर्ण बॉक्स भरून तुम्हाला काढायचं आहे. सेम तुम्हाला सर्कल काढायचं आहे आणि सर्कलच्या भोवती स्मॉल गॅलप्स काढायचे आहेत. जोपर्यंत तुमचं काम हे इक्वल इक्वल येत नाही तोपर्यंत करायचं. अशा पद्धतीने हे कंप्लीट करायचं. Okay, thank you.